नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाची तिसऱ्यांदा शपथ घेतली आणि तातडीनं आपल्या मंत्र्यांचं खातेवाटप जाहीर करत कामाला लागण्याचे आदेश दिले. या मंत्रिमंडळात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनाही स्थान मिळाल्यानं भाजपचे नवीन अध्यक्ष कोण असतील अशी चर्चा सुरू झाली आहे. अनेक नावं चर्चेत आली, पण भाजप आणि RSSमध्ये एकमत होत नसल्यानं आता संघाकडे अध्यक्ष निवडीची जबाबदारी सोपवण्यात आल्याची चर्चा आहे. आणि त्यातच भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत दादा पाटील यांनी विनोद तावडेंबाबत केलेल्या विधानानं नवीन चर्चा सुरू झाली आहे. भारतीय जनता पक्षाचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष नागपुरातील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुख्यालयात ठरणार आहे. भाजप नेत्यांनी नव्या अध्यक्षांच्या निवडीची जबाबदारी RSSवर सोडली आहे अशी चर्चा आहे. विद्यमान अध्यक्ष JP Nadda यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ पूर्ण झालाय आणि तसंच त्यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं नव्या अध्यक्षांच्या निवडीची प्रक्रिया लवकरच सुरू होईल. या पदासाठी मनोहरलाल खट्टर, शिवराज सिंग चौहान, भूपेंद्र यादव, धर्मेंद्र प्रधान, CR Patil ही नावं चर्चेत होती. मात्र या सर्वांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानं ही नावं मागे पडली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांनी भाजपचा नवा राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याची जबाबदारी RSSवर सोडली आहे आणि त्यामुळं भाजपचे नवे राष्ट्रीय अध्यक्ष हे RSSच्या मुशीतून तयार झालेले अर्थात संघनिष्ठ नेते असतील अशी चर्चा आहे. भाजपचे राष्ट्रीय सरचिटणीस सुनील बन्सल, vinod tawde आणि माजी केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या नावाचीही चर्चा आहे. मात्र ऐनवेळी अशा नेत्याचं नाव समोर येईल ज्याची प्रसारमाध्यमं कल्पनाही करू शकत नाहीत असं RSSच्या एका नेत्यानं सांगितलंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ओम माथुर, सुनील बन्सल यांची नावं चर्चेत आहेत आणि याशिवाय vinod tawde यांचंही नाव चर्चेत आहे. यावर चंद्रकांत पाटील यांना सवाल विचारण्यात आला तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं पाहूयात.
अध्यक्षपदी चर्चा सुरू आहे, पुढे आलेला आहे.
पुढे आलेलं आहे. काय नेमकं या संदर्भात?
नाही, vinod tawde हे विनोदजी तावडे हे एक कर्तृत्ववान व्यक्तिमत्व आहे. जिथे पाठवू त्या ठिकाणी यश कसं मिळेल यासाठी सगळा बारकाव्याने ते प्रयत्न करतात. म्हणजे महाराष्ट्रामध्ये 95ला ते सरचिटणीस झाले, लगेच 4 वर्षांनी मुंबईचे अध्यक्ष झाले आणि आताही ऑल इंडिया सेक्रेटरी म्हणून गेले, ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी झाले. आणि आपण टीव्हीवरून पाहतो की आज सगळा पक्ष चालवण्यामध्ये त्यांची मोठी भूमिका आहे आणि त्यामुळे केंद्र ठरवेल त्यांना काय द्यायचं. खूप ऑप्शन्स हे त्यांच्या बाबतीमध्ये चर्चिले जात आहेत. ते काहीही झाले तर मोठेच होतील आणि त्यामुळे मला खूप आनंद होईल.
राष्ट्रीय अध्यक्ष बदलाची काय हालचाल?
सुरू आहेत कारण
नाही, हालचाली म्हणजे बदलावं लागणारच ना. जगतजी ज्यावेळेला मंत्री झाले, अर्थात एक खरं आहे की मंत्री आणि अध्यक्ष दोन्ही पदं ठेवता येतात. मी होतो ना, मी लोकसभा ते विधानसभा 6 महिने 8 खात्याचा मंत्री होतो आणि अध्यक्ष होतो. तेव्हा असा काही नियम नाही, पण नॉर्मली भारतीय जनता पार्टीसारख्या पक्षामध्ये खूप माणसं, खूप नेते असल्यामुळे कशाला एक एक जण दोन दोन कामं करता असं होतं. त्यामुळे ज्या अर्थी टर्म पण संपली, जगतजींना मंत्री केलं गेलं, तर ते अध्यक्ष नवीन येईल असं मला वाटतं. असाही निर्णय होऊ शकतो की आने वाले 3 महीने में 3 बड़े राज्य में चुनाव है, झारखंड, हरियाणा आणि महाराष्ट्र, तो क्यों बदलना? 6 महीना जगत जी आप ही चलाओ, थोड़ा इनको सरकारी काम कम दो, असा विचार होऊ शकतो. माहीत नाही. आमचं एक वैशिष्ट्य आहे की आमचं ज्या स्तरावर ठरतं त्याच्या बाहेर मुंगीलाही कळत नाही. मी तर चांगला 90 किलोवाला माणूस आहे. <laughs> चल.
अध्यक्षपदासाठी CR Patil यांचं नाव सर्वात योग्य मानलं जात होतं. मात्र पंतप्रधान आणि गृहमंत्री दोघेही गुजरातचे असताना पक्षाध्यक्षपदही गुजरातला देणं योग्य नाही आणि त्यामुळंच पाटील यांना मंत्री करण्यात आल्याची चर्चा आहे. शिवराज सिंग चौहान यांनाही राष्ट्रीय अध्यक्ष होण्याची इच्छा होती, पण मोदी आणि शहांना ते अध्यक्षपदी नको होते अशीही चर्चा आहे. मनोहरलाल खट्टर यांना मोदींची पसंती होती, पण RSSला हे नाव मान्य नव्हतं आणि त्यामुळंच अध्यक्षपदाची जबाबदारी RSSवर सोपवण्यात आल्याची चर्चाही रंगली आहे. त्यामुळे अध्यक्षपदासाठी तुम्हाला कोणाचं नाव योग्य वाटतंय कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.